नमस्कार मित्रांनो, सतराव्या वर्षी पहिलं लग्न, चाळीशीत आई, आता पन्नाशीत अभिनेत्री करते दुसरं लग्न. आपण ज्या अभिनेत्रीविषयी बोलतोय ती अभिनेत्री म्हणजे Mahigill. तिने अनेक उत्कृष्ट चित्रपटांमध्ये काम केले आहे. देव डी या चित्रपटातून तिला खरी ओळख मिळाली. या चित्रपटानंतर माहीने मागे वळून पाहिले नाही. ती तिच्या उत्कृष्ट कामासाठी ओळखली जाते. यासोबतच माही तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे नेहमीच चर्चेत असते. माहीने वयाच्या सतराव्या वर्षी पहिले लग्न केले. आता तिचे दुसरे लग्न झाले आहे आणि तिला एक गोडस मुलगी देखील आहे. तिच्या फॅमिली ऑफ ठाकूरगंज या चित्रपटाच्या प्रमोशनादरम्यान ती म्हणाली, ती तिच्या बॉयफ्रेंडसोबत राहते आणि तिला एक मुलगीही आहे. माही म्हणाली होती, मला खूप अभिमान आहे की मी एका मुलीची आई आहे. मी अजून लग्न केलेलं नाही. जेव्हा मला लग्न करायचे आहे तेव्हा मी करेन. यावर्षी ऑगस्टमध्ये माझी मुलगी तीन वर्षाची होईल. तिचे नाव वेरोनिका आहे. ती माझ्यासोबत राहते. माझा एक बॉयफ्रेंड आहे, तो कॅथलिक नाही, तो एक व्यापारी आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये माही रवी केसरसोबत दिसली होती आणि दोघे डेट करत असल्याच्या बातम्या आल्या होत्या. तथापि काही वर्षांनंतर दोन हजार तेवीस मध्ये Mahigill मुलाखतीत खुलासा केला की तिने रवी केसरशी लग्न केलं आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री Mahigill आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.